पुढे म्हणायचंय की आमच्या महानगरपालिकेमधील जे काही प्रशासक असतील,
पार्कला विकसित करण्यासाठी, सुशोभीकरण या ठिकाणचं करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा निधी मी या ठिकाणी कमी पडू देणार नाही.
उदगीरच्या धर्तीवर बनसोडे साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आर्किटेक्टकडे जाऊन नकाशा तयार करा आणि त्याला
बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वांना जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अतिशय जयंतीनिमित्त सबंध देशातील सर्व देशवासियांना आमच्या सीएम न्यूज परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. आपण आज नांदेड सिडको भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये आहोत आणि या ठिकाणी आज पहिल्यांदाच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. सबंध भारतभर एकशे चौतीसवी जयंती हो साजरी होत आहे. सिडको हडकोत देखील प-, पहिल्यापासून अगोदरपासून जयंती साजरी होते, परंतु यावर्षी नवीनच या ठिकाणी पार्क या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क तयार केला असल्यामुळे या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी जयंती साजरी होते. त्यानिमित्त या ठिकाणी प्राध्यापिका ललिताताई बोकारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय ताई, काय सांगायचं?
सबंध भारतवर्षात परमपूज्य तसंच ज्यांना भारतरत्न पुरस्कार गौरवानं दिला गेलेला आहे असे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व उपासिका आणि सर्व उपासक आंबेडकर पार्कमध्ये जमलेलो आहोत. आणि या निमित्तानं मी सर्वांना एकच संदेश देते की सामाजिक न्यायाच्या नावाखाली अभियानाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतवर्षातील सर्व मा-, मानवांना एकत्रित केलं, त्यांना समान अधिकार दिलं. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता म्हणजे काय असते हे ज्यांनी ब्रीद दिलं, जे ध्येय दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी. आणि सर्व आम्ही महिला सजग झालेलो आहोत. ज्ञानानं, विचारानं, संस्कारानं आम्हाला बाबासाहेब आंबेडकर साहेबांचीच विचाराची देण आहे. म्हणून आमचा हा भाग सिडकोमधील परिसर आम्हाला एक चांगला परिसर पाहिजे होता कार्यक्रम घेण्याकरता, विचाराचे आदान प्रदान करण्याकरता. आणि हे उपेक्षित असलेलं गार्डन, उद्यान हे आज सर्व उपासिकांच्या विचारानं, त्यांच्या, अ, स-, सगळ्यांच्याच विचारानं आज हा, हा परिसर चांगला आलेला आहे. स्वच्छता, समता आणि न्याय हे शिकवणे शिकवण जर कोणी दिली असेल तर बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि हे सर्व आमच्या विचाराच्या उपासिका आणि उपासिकांनी हे गार्डन, हे उद्यान अतिशय सुशोभित केलेलं आहे. आणि मला यापुढे म्हणायचं आहे की आमच्या महानगरपालिकेमधील जे काही व-, प्रशासक असतील त्यांनी या प-, उद्यानाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. जिल्हा परिषदचे सदस्य, आदरणीय आमदार आणि सर्व सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी या उद्या उपेक्षित उद्यानाकडे, वंचित उद्यानाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि हा उद्यान बाबासाहेबांच्या विचारानं या ठिकाणी अगदी अद्ययावत असं सुसज्ज ग्रंथालय होणं अपेक्षित आहे आणि सर्व या इथल्या सर्व बांधवांना, सर्व जाती जमातीच्या, सर्व धर्माच्या बांधवांना, पंथांच्या बांधवांना या ठिकाणी संध्याकाळी अगदी विश्रांतीची सोय असली पाहिजे. मुलांना खेळतं गार्डन असलं पाहिजे, खेळाचे विविध साधनं असली पाहिजेत आणि एक सुसज्ज विचाराचं ग्रंथालय, चांगलं उद्यान आणि विकसित असं सर्व परिसर झालं पाहिजे असं मला या ठिकाणी म्हणायचंय. आणि पुन्हा एकदा मी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देते. जय हिंद, जय हिंद, जय भीम.
भारत देशासह सबंध शंभर ते दीडशे देशामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने आज परिसरात देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नांदेड शहर अध्यक्ष माननीय जीवन पाटील घोगरे यांनी देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थित लावली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत दादा काय सांगाल या ठिकाणी?
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या या पार्कमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारून एवढं म्हणजे सुशोभीकरण कसं होईल पुढच्या येणाऱ्या काळात हे मी गजभारे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या वतीनं समाज बांधवांना असं जाहीर सांगतो की एवढं सुंदर पार्क या नवीन नांदेड भागात पहिल्यांदा आज या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी येणाऱ्या सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. बाबासाहेबांचं नाव या पार्कला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पा नाव त्यांनी जे घोषित केलेलं आहे त्या नावाला आणि या पार्कला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, समर्थन आहे. आणि निश्चित गजभारे साहेबांना सांगितलं की सर्व समाज बांधवांना तर शुभेच्छा आहेतच माझ्या, परंतु येणाऱ्या काळात या पार्कला विकसित करण्यासाठी, सुशोभीकरण या ठिकाणचं करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा निधी मी या ठिकाणी कमी पडू देणार नाही. या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून महापुरुषांच्या या पार्कला कुठल्याही प्रकारचं विकासापासून वंचित राहू देणार नाही. मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊ आणि येणाऱ्या जयंतीपर्यंत या ठिकाणी सुशोभीकरण करू एवढं सांगतो आणि सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे गजभारे साहेब देखील आपल्यासोबत आहेत. दादा काय सांगत?
आता जीवन पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हे जे आंबेडकर पार्क उभं राहिलेलं आहे ते तिथं सर्व समाजातील घटकातील विद्यार्थी असतील, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, त्याला फिरण्यासाठी, इथं राहण्याची म्हणजे अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका सुद्धा बांधण्यात येईल. विपश्यनाचं ध्यान केंद्र सुद्धा केलं जाईल. उदगीरच्या धर्तीवर बनसोडे साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आर्किटेक्टकडे जाऊन नकाशा तयार करा आणि त्याला काय मार्गदर्शन लागते आमचे भेटते भेटल. अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला सुद्धा शब्द दिला आहे, जवळपास पाच कोटी निधी या आंबेडकर पार्कला देण्याची ताकद फक्त दादामध्ये आहे आणि ती आम्ही मागून जेवढं होईल तेवढं लवकर या पार्कचा विकास करू. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उद्यान आहे, हे अग्या नांदेड म्हणजे तर महाराष्ट्रात एवढं कोणतं किती प्रसिद्ध असं मोठं स्थान होईल याच्यावर आम्ही लक्ष देऊन सर्व मिळून आम्ही या याचा विकास करू, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय भीम.
खरोखर या ठिकाणी मला वाटते महाराष्ट्रामध्ये एवढी जागा कुठे नसेल एवढी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाला जागा आहे. आणि या ठिकाणी आताच दादाने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी नक्कीच यावर्षी पहिली जरी जयंती असली तरी या ठिकाणी एकशे पस्तीसव्या जयंतीला म्हणजे ही एकशे चौतीसवी जयंती आहे, एकशे पस्तीसव्या जयंतीला या ठिकाणी बघायसारखा या ठिकाणी देखावा असेल. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसवी जयंती देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी होईल आणि लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी जमेल. या ठिकाणी आज आपण रात्री पाहिलात, रात्री बारापासून या ठिकाणी आतिषबाजी असेल, हजारो या ठिकाणी बौद्ध बांधव सर्व धर्मातील जनता या ठिकाणी जमून आतिषबाजी केली होती. त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी देखील या ठिकाणी ही जागा सुशोभीकरण पुढच्या वर्षी याकरता म्हणताय की सुशोभीकरणाकरता म्हणताय सुशोभीकरण या ठिकाणी होईल आणि याकरता पुढच्या वर्षी बघण्यासारखे या ठिकाणी पार्क आहे. या ठिकाणी आपल्यासोबत एकनाथजी वाघमारे आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करू.
या ठिकाणी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष जीवन पाटील घोगरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अशा प्रकारे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे तेहतीसवी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सिडको या ठिकाणी अतिशय उत्साहात सकाळपासून या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.